समुद्र सपाटीपासून नऊशे चौदा मीटर उंचीवर असणारा कावनई किल्ला तसा आकार आणि विस्ताराने लहानच आहे. परंतु या छोटेखानी किल्ल्याच्या डोंगराचे नाव कावनई कसे पडले याची आख्यायिका फार मनोरंजक आहे. रामायण काळात हनुमंताने द्रोणागिरी पर्वत उचलून नेताना कालनेमी नावाचा राक्षस येथे आडवा आला. हनुमंताने त्याचे पारिपत्य या डोंगरावर केले म्हणून या ठिकाणाला कावनई नाव पडले असे सांगितले जाते.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते नाशिक इगतपुरीजवळ घोटीजवळ असणारा कावनई या किल्ल्यावर. कावनई किल्ल्याचं जे बेस विलेज आहे किंवा पायथ्याचं गाव आहे ते कावनाईच गाव आहे. तर तुम्ही खाजगी गाडीने सरळ कावनई गावापर्यंत येऊ शकता. आणि कावनई किल्ल्याच्या पायथ्याच्या कावनई गावात पब्लिक ट्रान्सपोर्टने कसं पोचावं हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. जर तुमची खाजगी गाडी असेल तर गाडी कावनई गावापर्यंत येते. कावनई गावात हे मंदिर आहे हनुमानाचं, इथपर्यंत गाडी येते आणि त्याच्या समोरूनच trek चालू होतो. हा पाठीमागे दिसतोय घरांच्या पाठीमागे तोच कावनई किल्ला आहे. तर इथे मारुतीचं मंदिर आहे, हे इथे मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरून ही वाट वरती किल्ल्याकडे जाते. पडकी काही घर आहेत त्याच्या बाजूने. trek चालू करून एक पाचच मिनिटं झालेत, डोंगराला लागलोय आणि पाठी कावनई गाव दिसतंय. हे पूर्ण कावनई गाव ते तिथे दिसतंय, ते मारुती मंदिर तिथून चालू केलं होतं. तिथून घराघरातनं वाट अशी येते इथे इथे ते बॅकवॉटर्स दिसतंय धरणाचं आणि ही इथून आता डोंगराला लागले वाट. चालू केल्यापासून आपल्या बरोबरीने येतोय आता. बोलवलं नाही काय नाही, मी बोलवलं काय नाही, तो स्वतःच येतोय आपल्याबरोबर. आज तो trek ला आहे. आज आपला वाटाड्या. चल, गावातनं चालू करून या अशा उभ्या धारेवरनं वाटवरती जाते. चालू करून आता अशी दहा आत्ता दहा मिनटं झाले, ते अर्ध्या तासात आपण दरवाजापर्यंत पोहोचू कावनई किल्ल्याच्या.
sahyadri त सोनकी बहरायला लागली आता. थोडं वरती आल्यावर या दगडात इथे काही देवाची ठाणी आहेत आणि त्याच्या पुढेच त्याच्या पुढेच हे पायऱ्या लावल्यात चढायला. थोड्या चार पाच चार पाच पायऱ्या आहेत. पायथ्यापासून एक अर्ध्या तासात आपण पायऱ्यांपर्यंत पोचतो कावनाईच्या. आणि इथे एक बुरुजाचे अवशेष काही दिसत आहेत, इथे झेंडा लावलाय आणि पुढे इथे पायऱ्या आहेत. पायऱ्या इथून चालू होतात आणि पायऱ्या चालू व्हायच्या अगोदर इथे उजवीकडे एक गुफा आहे टेहळणीसाठी, तिकडे जाऊन बघूया आता वाट जाते ती जायला मिळते का. इथे इथे एक आहे, ही एक आहे, हीच आहे. पायऱ्यांच्या अगदीच दोन मिनिटं एक मिनिटाचा उजवीकडे आल्यावर वरती किल्ल्याची तटबंदी दिसते. ओके, तर मित्रांनो, जसं मी सांगितलं, पायथ्यापासून एक अर्ध्याच तासात आपण येऊन पोहोचतो ते कावनई किल्ल्याच्या पायऱ्यांपर्यंत. आता इथे ज्या पायऱ्या आहेत त्या तुटल्या आहेत, त्यामुळे गावकऱ्यांनी ते सीड्या लावलेल्या आहेत. त्या सीड्यांपर्यंत आपण अर्ध्या तासात येऊन पोहोचतो आणि सीड्या जशा पू कंप्लीट पूर्ण होतात तशा किल्ल्याचा महादरवाजा आहे वरती.
या पायऱ्या आणि वरती दरवाजा कावनई किल्ल्याचा. आणि आपण आता येऊन पोचलोय ते कावनई किल्ल्याच्या दरवाजात. दरवाजाच्या बाजूला बुरुजी आहेत आता पडक्या अवस्थेत. दरवाजाच्या वर अजून काही पायऱ्या आहेत. दरवाजाच्या वर आल्या आल्या इथे पहारेकऱ्यांसाठी देवडी आहे, गुफा आहे. नर्स खडकात खोदलेली गुफा आहे, हिचा पहारेकऱ्यांची देवडीसारखा उपयोग केला जात असावा. दरवाजा आणि या दरवाजाच्या वरती जाणाऱ्या अजून पायऱ्या. तो तिकडे बुरुज तटबंदीचे अवशेष दिसत आहेत. हा खाली दरवाजा आणि पहारेकऱ्यांची देवडी, ते खालती कावनई गाव दूरवर आणि त्याच्या पुढे मुकणे जलाशय, मुकणे जलाशय. या पायऱ्या माधुर्याने तिथून ही वाट इथे उजवीकडे जाते. तर आपण दरवाजातून येऊन त्या उजवीकडेच्या वाटेवर चाललोय. बघूया इथे काय आहे. इथे काही कातकोरी पायऱ्या आहेत. उजवीकडची ही वाट, इकडे या बुरुजावर जो खालून दिसतो ध्वज लावलेला तिथे येते. हा बुरुज आहे खाली आणि इथून विस्तृत असा प्र प्रदेश दिसतो. खाली मुकणे जलाशय.
गडावर पोहोचलो आता आणि गडावर आता हे सगळे मंकी फ्लॉवर्स, मंकी फुलां, मंकी फ्लॉवर्सची कळ्या आल्यात, अजून फुलले नाहीत. कावनईवर असलेलं हे तळं मोठं, तळ्याच्या काठी शंक शिव मंदिर आहे, मंदिर आहे. इथे पण दोन मंदिर आहेत. कावनईवर मस्तपैकी पिवळी फुलं आहेत, पिवळी फुलं आली आहेत. कावनई किल्ल्याच्या तळ्याच्या काठी असलेलं आता जीर्णोद्धारित शिवमंदिर. कावनई किल्ल्यावरचं तलाव आणि त्याच्या बाजूचं पार्वती देवीचं मंदिर. या, या तलावात खूप मासे आहेत, जपानी कोई, कोई फिश जे बोलतात ते मासे खूप आहेत या तलावात, रंगबिरंगी. देवीचं मंदिर, कामाक्षी माता मंदिर.
दाणे गिणे हरवले तिथे.
हे मंदिर, मंदिरात आता एक बाबा आणि आजी राहतात आणि मंदिराच्या पाठी आता आपण चाललोय. काय बघूया. सध्या तरी मन गडावर सगळं गवत माजलंय. मंदिराच्या पाठी इथे काही बुजलेल्या टाक्यांचे अवशेष आहेत, पण आता ते सगळे गवतामुळे आणि झाडीमुळे दिसत नाहीयेत. इथून एक वाट इथे कुठे जाते नाही, ते पण काही जात नाही. मंदिराच्या एक एकदम पाठी एक खोलगट भाग आहे, तिथेही पाण्याचा साठा आहे. तेरडा फुलला सगळीकडे इथे मंदिराच्या पाठीमागे. तलावाच्या बाजूला आहे इथे काही वाड्याचे अवशेष ज्योती आहेत, पण ती आता झाडीमध्ये पूर्ण झाकून गेली आहेत. मंदिराच्या समोरच्या पठारावर दगडावर हे असे खळगे केलेले आहेत ठिकठिकाणी. कदाचित घराचे खांब टोकाला केलेले असतील, पण पूर्ण खडकावर असे खळगे केलेले आहेत. तलावाच्या समोरची तलाव आहे आणि त्याच्या समोरच्या खडकावर हे सगळं आहे. तर मित्रांनो, आपला आता कावनई गड फिरून झालाय. कावनई गडावर बघण्यासारखं काय काय आहे तर या पायऱ्या, महादरवाजा, तलाव, मंदिर आणि काही पाण्याची टाकी, वाड्याचे अवशेष एवढंच आहे. कावनई गड छोटासा आहे, टेहळणीचा किल्ला. तर इथेच आपला कावनई गडाचा व्लॉग संपतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया एखाद्या पुढच्या व्लॉगमध्ये, एखाद्या पुढच्या गडावर.